गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. हडपसर भागातील मांजरी ध्वनिवर्धक यंत्रणा तयार करणाऱ्या कारखान्यात शुक्रवारी पहाटे आग लागली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. आगीत कारखान्यातील साहित्य भस्मसात झालंय. आगीमागचं कारण समजू शकलं नाही. हडपसर भागातील मांजरी परिसरातील कारखान्यात ध्वनिवर्धक यंत्रणा तयार केली जाते. तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये कारखाना आहे. शुक्रवारी पहाटे साडेचारच्या सुमारास कारखान्यातून मोठ्या प्रमाणावर धूर येत असल्याची माहिती या भागातील रहिवाशांनी अग्निशमन दलाला दिली. त्यानंतर अग्निशमन दलाच्या हडपसर केंद्रातील जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीत ध्वनिवर्धक यंत्रणा तयार करण्यासाठी लागणारे लाकडी खोकी, इलेक्ट्रॉनिक साहित्य तसेच अन्य साहित्य जप्त करण्यात आले. जवानांनी पाण्याचा मारा करून अर्ध्या ते पाऊण तासात आग आटोक्यात आणली आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.